चला पाचवी ते काय ये, पाचवीची तयारी चालू आहे.
तिकडे जायचं.
नुसतेच गडबड मधनं मधनं. पिल्लूला आजीबाई घेऊन बसल्यात. अरे वा वा वा. शिवाज्ञा, शिवाज्ञा, ऑय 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 ऑय. आ <laughs> बघते बघते. दिदूबाई मंडवळ्या. <laughs> गडबड चालले, बघूयात काय काय बनवलंय.
अहो तिथं मांडा की पहिलं.
चला चला
ए,
चला लवकर, चला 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 चला.
तिथं वय हे काय इथं इथे इथं.
ते इथं मांडतात ना ह्याच्या खाली.
हं. हं, बरं अजून गच
बेड खाली
हा इकडं हे करून.
भरायचा. नंतर नंतर
हो,
नाही, ह्याच्यात फोटो काढायचे.
नंतर तरी जायचं पाहिजे तर.
काय झालं काय
दिवाळीचा मांडा म्हणा.
कुणीकडे मांडायचं?
च्या खाली.
हम्म.
बरोबर
आजी आली.
तिला लागल की आता वरच ठेव.
नवी कपडे घातलेत का? वाळू आणाय पाहिजे होती वाय.
हम्म
हे झाली माचीस का माचीस?
तुम्ही दुपारी म्हणायचं.
खाली.
माचीस लगे माचीस.
बघा, लॅपटॉप, मेकअपचा बॉक्स,
ते ते करायचं पाहिजे तर बाई.
तुम्हाला बसायला वय.
पुस्तक, वही,
ते करायचंय का? ठेवायचं.
सगळं आणलंय.
आजी बारकी आजी बघा तुमच्या ह्यानं
सगळं गोळा केलंय, सगळं गोळा केलंय.
हे तिकडं ठेवले नाही म्हणते.
कसं तुमची पाकड तुमच्याकडे पुसतात तसे सांगा. तुमच्या ह्यानं तुमची पूजा.
<laughs>
सोड. सटवाई ही. गौरी.
अजून याच्यावर काय ठेवायचंय?
ती सो- सोड की.
माय
मावशीबाई बघा,
पसरली या.
एक मावशीला बघायचं तर दुकानात बसावली.
तिला सांगा ना.
तिला हाक मार की पोरगीला नाही मला लागली.
खाली वाकू नको.
आकू मावशी काय करते?
तुम्हाला वय.
काय नाही.
काय नाही बस.
कुणाला लागलं?
ताट धरून उभी राहिले वय.
मला मला
आजीला लागलं वय.
ही बघा,
बांधायचं नाही होय.
झाली का चार कोपरे?
खवलंच येते नुसतं अडकून होतंय ना.
नाही हो काय ते.
आता बाहेर सगळं ठेवलं.
अगं हे ठेवलं का गोरीच्या गौरी?
झालं का? येऊ का आता बाहेर?
आम्ही अजून आहे थांब.
ही आहे सटवाई.
अशी आपल्या तिथेच झोपून घे.
एक पलंगाव
हो
आणि
एक खाली.
हो.
तशी नाही मांडायची.
पलंगाच्या खाली खरं पलंगाच्या खाली पलंगाव पाहिजे होती. अयो मला वय मला टकूच शिवलंय.
आणखी घेऊन ये की आतमध्ये की.
आले की बसते की बघ की मग परत येते मी.
अगं एक आतमध्ये
अगं झालं यात ए.
मला टकूच शिवलंय मला.
ठेव तिथं ते नवाय ठेवते ते शिवाय ठेवायचं तिथं आंगड्यापाशी त्या.
बघा छान छान ठेवा.
अशी उठतो की फोटो काढ. अजून उठली घरीला.
गबास.
मोठं होईल थोडस. अजून ते क्लिप मारली ते
चले बाबे उठ आपली बेडवर नाही तर आपण
सासूनच सासूनच शिवलं चांगलं.
नाही ठेवायचं माहिती.
उभं बी उभं नाही तर गोल.
ते इथं
हम्म.
ते आता कसं
अजून
गोलपेक्षा उभा बसतो बरोबर.
हा उभं असं बरोबर होतं.
पाठीमागे असे ते प्लेट लागलं ते अजून एक.
आणू का उभं पण?
ते झाकण्यासाठी.
आता असू दे की नंतर बघू की, आता बस की कामाचं.
हे बघा अवतारी आऊन.
बघा खाली
हॅपी बर्थडे.
वाटी खाली.
आता माय पण युट्यूब
चला सुरू
सगळ्या
वरती,
करा.
दिव्यांना वा, सगळी कुंड वा.
आता माय पण युट्यूब वरती मोबाईल दिसणार, माय तुम्ही पण दिसणार.
सांगेन.
हो मग काय
सीमा मी पडवीनच धरून.
हा
आवाज ऐकत दिसायला तिथं
वा वा, हसताय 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 पिल्लू.
सगळे हसत तिला.
शिवाज्ञा ए चला उठा उठा.
नको तर कुठे लगत काल झोपली नाही दहा वाजेपर्यंत, आज डोळा
ए चिमणे उठ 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 उठ.
मग उगत ते मामा म्हणून ते म्हणत नाही
दिदू, दिदू तुझी मान नीट पकड दिदू.
पकडायला लाव हळदी कुंकू.
तुला.
ते काय म्हणतो दीदीनं गणपती आणला. काय काय म्हणलं दीदीनं?
ए बा निवद आणा ना.
भाजी भाकरीचा भाऊ कशा कशाचा भाऊ?
हा भाजी भाकरी भात
ए आत्या ती साडी नीट कर, फोटो देते.
ए माय भाकरी म्हणला का तुम्ही? ती चपाती.
नीट करा की पदर तो.
जोंधळ्याची भाकरी आणखी आणि तिला आणा.
पुस्तक, वह्या, पुस्तक, लॅपटॉप,
दाखवा.
एका मिनिटात
तरी
तिला भाकरी नाही
एका
तरी पिस्तूल नाही.
वाटत.
अभ्यास.
ह्याच्यातली आहे का भाकरी?
कशातली?
या बाजरीची दाखव इथं
पिस्तूल कशाला?
गेली पप्पाच्या मागं तर.
भाकरीचे सगळे. बाजरीची
आमटी.
दिदे झालं ना सगळं की माझ्याकडे बघ, मग मी फोटो काढते.
भाकरीची. तिच्या गळ्यात बांधा.
अक्क मावशी,
बघ की इकडं
चिंट्या मामा,
कशी करतेस.
आशू मावशी, आशू मावशी.
पोच तुला एक नंबर आहे.
काय तिकडे केलं त्यात नव्हती वय ना नाडा पुढे.
छोटी होती की.
होती की ती, होती की लाल धाग्याची ती.
कुठ पडा.
ए झोपाळू उठ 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 उठ.
उठा उठा, चला दिवा बघायचा दिवा. शिवाज्ञा.
ती काय ती काय आत्या?
तिथलाच निवद घ्यायचा एक नाडा पुढे पायाला ह्याला बांधते, हातापायाला जीव येतो म्हणजे.
हम्म.
राजवी
बया आम्ही तर विचित्र निघू ते तुम्ही नको ती करताय थ्या. जळ धरा म्हणजे हिच्या डोळ्यात घालते
त्यातलंच ना.
असं असं त्या दिव्या तेलाचं पोट लावा त्याला.
ए उठ की पिले.
तळा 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 लय पण नको बस.
मग आता जास्त सोडलं
लय नका नक बर नुसतं लावा. हातानं परत चोळा तेलाची वाटी. जरा दिव्या दिवा
त्याच काय करायचं?
काजळ देव झालं त्या कोणाचा ड्रेस आहे तो?
काजळ
खराब होईल.
दिवा असा का ठेवलाय होय ग?
अशीच आहे का
कसं इकडं कशाला तोंड केलं दिव्याचं?
नाही, ह्याच्याकडे केलंय, ह्याच्याकडे.
नाही सरळ आहे सरळ आहे.
सीमा? असून थोडा थोडा फिरवायचा. हा ते तिरके बसले त्यामुळे तसं दिसतोय.
हा
कट कर.
अजून जवळ घेऊच नाही.
जा की मागे आता.
थांबा व्हिडिओ काढू देत आता.
वाटी कशाला फिरवताय? जाग्यावर धरा वाटी.
एका जागेवर धरायची असते. भाजल तसं दिला.
आता एका जागेवर दम निघत नाही आम्हाला, मग त्या वाटीला तरी आम्ही निघून देऊ का?
हम्म, दम निघत नाही. म्हणजे एका जागेवर दोघे.
चटका बसल.
अं, तुमचा त्यांचा फोटो काढू देत.
टिक्का लाव.
आ, भारी दिसते आता.
अरे वा वा वा, पहिलं काजळ गेलं
आता आम्ही ना पावडरचा कारखाना खोला दिसते मॅम आता. पावडरचा कारखानाच.
आईच्या गावात.
आता रड रड चिमणे.
नाही आधी गेलं तरी अजून.
असू दे, असू दे, तसं असू दे.
दाढी राहिली.
वा बबड्या,
ती गेली आणि दिसतो होतो मागे.
बाबा हात मागे घे.
हा.
रडायचं नाही बाबा, रडायचं नाही, दिवा बघायचा दिवा.
बघू द्या दिवा, बघू द्या व्हायचं. तुझ्या डोळ्यात घाल.
भीती.
कुणाच्या? आई हे बघ की, हे बघ की, इकडे बघ की, हे बघ.
बघा बघा
ए नाही दिदू, ए
शिवाज्ञा, हा बघा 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 बघा.
उठे चिमणे.
चला दिवा बघायचा असतो दिवा. दीदी येते ह्याचा नैवेद्य दाखव भाजी भाकरीचा.
डोळं चावतं परत आपल्या सगळ्या परतले.
झोपताना वेळेस घालायचं.
ह्या देवीला इकडे येऊ देत.
हळदी कुंकू वाहिलंस का?
आणि असं मेकअप करताना कसं लागत मायलर लागत डोळ्यात नको लागायचं रे.
हळदी कुंकू वाहिलंस का?
हो व्हायला. अरे वा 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 वा, चला चला चला, इकडे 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 बघा की मारली पायावर.
दिव्याला पण वा, दिव्या ह्या दिव्याला वा.
जोरात.
बघा की बघा की जरा बघा बघा बघा.
काय बघती या.
ओ घे, घेतलंय की घेतलंय.
हो, कुणी कुणी मारलं?
आता जरा भूक लागली असणार, लय उशीर झाला, दीड तास झाला.
आहा
ए पडली.
पडली. अरे वा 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 वा, पुजायला ठेवा पुजायला, त्याला पण हळदी कुंकू.
पूजायला. वा हळदी कुंकू वा.
हा
हा,
बरं झालं ते.
काय भारी ना, टायमिंगला पडली नेमकी.
हो, टायमिंगला पडली.
ओ तो, ओ तो. अगं पाया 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 पाया. ओ काय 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 नाही नाही आ- ते
ते पण तुम्हाला आवडलं नाही ना?
बास
पुढे येते या.
तसलं पुरत येत डोळ्यात.
तिथं बाहेर हे नाहीत ना.
दीदी.
त्या ह्याच्यातलं आहे ना, मांडी घाल.
अगं अवतार माझा.
तिथनं लांबनं असं व्हायचं हो का, असं हो, असं व्हायचं.
पडशील पडशील.
अगं बाई भरपूर आहेत पोरी ग.
पोरी कमी आहेत का आपल्या गावात?
एक एक पाहिजे की अजून.
त्यांना आणायला पाहिजे होतं काहीतरी.
पाया पड.
आहेत की ह्या बाकी ह्या तिघी ह्या दोघी.
ए नंदे, पाया पड.
कसे आहे बाल? कसं बाळ आहे ग?
या तेव्हा बोलावलंय तुला. त्या आत्याने.
सुरभी मामाचं बाळ कसं?
आत्या माय बरोबर.
इथं इथं इथं.
हिला दूध पाजायचंय. दूध दूध
हो हो.
द्या ना थोडस, लय वेळ शावय ललून वय ललून नसतो बघायच्या बाबा. ना ना
हे बसा नो, झालं का तुमचं? मी आणते बाहेर.
हे गुंडा बाबा, हे गुंडा बाबा.
घेतो अजून.
नाही.